कॉलनी येथे आलेले आहोत. श्री मा माननीय मंगेशदादा कम कदम यांच्या वाढदिवसानिमित्त असंख्य नागरिक वार्डातून आलेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्य गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्य व नगरसेवक म्हणून घोषव घोषवत आहेत. जिल्हा परिषद, पंचायत समिती यामध्ये खूप चांगलं कार्य केलेले आहेत. गेल्या कोरोनाच्या काळामध्ये गरिबाला अन्नदान किंवा आर्थिक मदत कुठलीही लागत असेल तर त्यावेळेस कोरोनाच्या काळामध्ये धावून आलेले असे नगरसेवक आहेत. काही नागरिक आलेले आहेत वार्डातून. दादाचं कार्य कसं आहे आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा.
दादाचं कार्य ग्रामपंचायतपासून आम्ही सर्व वार्डातल्या तरोडावासियांना पाहिलेलं आहे आणि दादाचं कार्य चांगलं आहे. सर्व समाजात सर्वात सुखादुःखामध्ये मिसळून जाणं, कोणाला अडीअडचणीला मदत करणे, सर्व कार्य आणि तसेच त्यांचे छोटे बंधू धम्मपाल कदम दादा यांचं पण कार्य संपूर्ण तरोड्यावर लक्ष, सुखादुःखामध्ये सर्वात पहिलं जर लॉकडाऊनमध्ये राशन वाटपाचा कार्यक्रम जर कोणी केला असेल महाराष्ट्रामध्ये तर कदम कुटुंबियातर्फे सर्वात पहिलं राशन वाटप झालेलं आहे. त्याच्यानंतर जर रमाई आवास घरकुल योजना जी आहे तर दुसऱ्या माळ्यावर द्यायचं ते सुद्धा काम त्यांनी मार्गी लावलेलं आहे. आणि तसेच रस्ते, नाल्या, बुद्धविहार, समाज मंदिर, तसेच हे बालाजी कल्याणकर यांच्या सहकार्यातून पण भरपूर कामं केलेली आहेत. मंगेश दादा कदम संपूर्ण नांदेड उत्तरमध्ये सुद्धा कामं आहेत. तसेच त्यांचे वडील नारायणराव कदम यांना पण सामाजिक कार्यात सहभागी राहतात. सर्व कुटुंब कदम कुटुंबीय हे तरोडावासियाच्या सुखादुःखात गेले तीस वर्षापासून, सहा दशकापासून आहेत. आम्ही सर्व जवळून काळ पाहिलेला आहे. सर्वाच्या सुखादुःखात धावून जाणं, अडीअडचणीला मदत करणं, दवाखाना असेल, काही पण असेल, कोणाचे शैक्षणिक कामे असेल, हे सर्व कामे केलेले आहेत. आम्ही सर्व पाहिलेले आहे आणि सर्वच्या सुखादुःखात हे समाविष्ट होतात. त्यानिमित्त आम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला सर्वजण इथं मंडळी जमलेली आहोत.
मंगेशदादा कदम यांचा सत्तेचाळीसवा वाढदिवस आहे आणि याच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक छोटे मोठे उपक्रम त्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी प्रत्येक ठिकाणी राबवलेले आहेत. कारण मंगेशदादा यांचा वाढदिवस म्हणजे एक सगळ्यांच्या अत्यंत जवळचे मित्र, भाऊ असे सगळ्यांना मनमिळाऊपणे सगळ्यांना समजून घेणारे आणि सगळ्यांच्या म्हणजे हृदयातले असल्यामुळं सगळ्या मित्रमंडळीनं सर्व राजकीय असे म्हणजे घरगुती संबंध सगळ्यांनी त्यांना वाढदिवसाच्या असं एक छोट्या ठिकाणी वाढदिवस करून सगळ्यांनी त्यांना वाढदिवसाच्या अशा शुभेच्छा दिल्या. आणि नांदेड उत्तरचे लोकप्रिय आमदार बालाजी कल्याणकर म्हणजे त्यांचे विश्वासू आणि जवळचे एक कार्यकर्ता, एक पदाधिकारी म्हणून त्यांच्या वाढदिवसानिमित्त साहेबांनीसुद्धा वाढ म्हणजे शुभेच्छा दिल्या. आणि नांदेड उत्तर या भागातील सर्वांच्या वतीनं व कल्याणकर परिवाराच्या वतीनं आमच्याकडून मंगेशदादाला खूप खूप शुभेच्छा. त्यांचा आयुष्य निरोगी हेच राहो ईश्वर चरणी प्रार्थना करते आणि त्यांना डबल एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
नमस्कार मित्रांनो, तरोडा मूळगावचे रहिवासी सावंत साहेब मंगेशदादा कदम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून मंगेशदादा कदम यांना ओळखतात.
त्यांचं लहानपणापासून तुम्ही ओळखत असाल, त्यांचं एकूण कसं वागणं राहिलेलं आहे तर थोडक्यात माहिती सांगा.
आमचे मंगेशदादा कदम उमेदवार असो नसो, मंगेश कदमच्या परिवारातला कोण ना कोणतरी आतापर्यंत उमेदवार राहिला आहे. एकदाही कोणतीही निवडणूक न हरणारे, कोणती पंचायत समिती असो, ग्रामपंचायत असो, महापालिका असो, कोणतीही असो, दादाचा आदेश म्हणजे आदेश. आम्ही सर्व दादाच्या पाठीमागं सुरूपासून होतो, आजही राहणार, अपराजित. इथून पुढची निवडणूक कोणतीही असो, दादाला आमचा पाठिंबा राहील. आणि दादाच्या किती वाढदिवस, सत्तेचाळीस वाढदिवसानिमित्त लाख लाख तरोडा बुद्रुकवासियाच्या वतीने लाख लाख शुभेच्छा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण मंगेशदादा कदम यांचे मित्रमंडळातर्फे आज आदिवासी समाजाचे जिल्हा अध्यक्ष आहेत. गेल्या अनेक वर्षापासून आदिवासी समाजाचं कार्य करत आहेत. आदिवासी समाजाच्याबद्दल विविध मागण्या असो, काही समस्या असतील तर वेळप्रसंगी काही असेल तर जिल्हा अध्यक्ष धावून जात असतात. आज मंगेशदादा कदम यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. तर मंगेशदादा कदम यांचं कार्य कार्य कसं आहे आणि तुम ओळख कशी निर्माण
कट्टर समर्थक.
कसे मंगेश कदम हे आमचे लहानपणाचे मित्र, बरेच वर्षापासून आम्ही सोबत आहोत.
झाली तुमची?
मंगेश कदम यांनी कधी जात पात किंवा असं काही बघितलेलं नाही आहे. समाज म्हणून आदिवासी समाज आपला इथं बराच तुकडा आहे, म्हणजे कमी आहे, तालुक्या लेवलला आहे, पण तरी आपल्याला सांभाळून घेण्याचं, आपल्यावर काही अन्याय झाला तर धावून येण्याचं काम ते हमेशा करत असतात. त्यांचं काम एवढं चांगलं आहे या वार्डामध्ये, तरोडामध्ये, या जिल्ह्यात, की त्याने वाचनालय सुरू केलेले आहे की बेकार जे मुलं आपले आहेत त्यांना वाचनाची सवय लागो, जे व्यक्ती व्यसनाधीन झालते त्यांना ते व्यसनापासून सोडवण्यासाठी बरेचसे प्रयत्न त्यांनी केलेले आहे. त्यांचं कार्य इतकं चांगलं आहे की ते समाज म्हणून नाही तर ते इतर समाजाचे बी एक प्रेरणास्थान तयार झालेले आहे. त्यांचं काम त्यांना त्यांच्या घरी तुम्ही कधीही या, ते तुम्हाला कधी नाही म्हणणार नाही. तुमचं कुठलंही काम असो, ते नसतील तर ते तुम्हाला फोनवर कॉन्टॅक्ट करतील. तुमचं काम सोडवण्यासाठी दवाखान्याचं बरेचसे आपल्या इथं गरीब वर्ग राहतो, दवाखान्याचा कोणाला त्रास झाला की लगेच ते कॉल करतील. तर त्यांचे बंधू असतील धम्मा कदम, ते सुद्धा त्यांच्या एका फोनवर ते धावत जातात. म्हणजे यांचं सर्व परिवार, कदम परिवार हे सर्व तरोड्यामध्ये एक प्रतिष्ठित आणि चांगले समाजकार्य म्हणून ओळखले जाते. त्याच्यामुळे आमचं एवढीच आज वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा राहील. त्यांना खूप खूप शुभेच्छा मंगेश भाऊ कदमला.
कार्य असू दादाचं की काय नालीचे रस्त्याचे एका फोनवर दादा काम अ, नागरिकाचा फोन आल्या आल्या क- कार्य करत असतात. असे अ, वार्डातील नागरिक आहेत. आपलं नाव काय?
मी मारुती सुभाष घोडके, मी राहणार नगर येथील रहिवासी आहे आणि गेल्या पंधरा वर्षापासून दादा आमच्या टचमध्ये आहेत. तर त्यांच्या कार्याला अतिशय मोलाचं योगदान म्हणण्यापेक्षा त्यांचं जे योगदान आहे ते गोरगरीब जनतेसाठी अत्यंत उपयुक्त आणि कधी पण आपण अहोरात्र राहो, कधी राहो, दादाला जर फोन लावला किंवा भेटले आपण येऊन तर तुमच्या कामात कुठंच अडथळा येणार नाही. आणि तरोडा भागामधील तरोडा भागामधीलच असो की कुठेही असो, दादाला जर आपण कोणत्याही कामानिमित्त बोलवलं तर दादा अत्यंत आपुलकीने आपल्याला भेट देतील. आपलं कोणतंही काम राहो ते काम पार पाडतील आणि सर्व जनतेला दादा सांभाळून घेतील आणि सर्व जनता त्यांच्या सोबत आहे. त्यांच्यासाठी कधी बी जनताही सोबत आहे आणि दादा जनतेसाठी अहोरात्र धावणारे आहेत. त्यांचं योगदान खूप मोलाचं आहे.
काही बिलोलीतून आलेले आहेत, गजानन निरलेवाड म्हणून. तर अ, बोल, आपलं नाव काय आहे? काय बोलतात दादा?
अ, मी गजानन इरलेवाड, अखिल भारतीय कोळी समाज संघटनेचा नांदेडचा जिल्हा अध्यक्ष आहे आणि मंगेश दादा आमचे परममित्र असून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी व माझ्या संघटनेकडून त्यांना दीर्घ आयुष्यासाठी मी देवाशी प्रार्थना करतो व वाढदिवसाचे असे चिंतन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादाचं कार्य चांगलं आहे. ते ग्रामपंचायत होती तेव्हापासून आम्ही त्याच्या मागेच आहोत. हो, म्हणजे एवढंसा होता तेव्हापासून आम्ही त्याच्या मागे आहोत. <laughs> आमदार करायचा होता त्याला. हा, त्याच्या मागेच होता आम्ही लहानपणापासून.
दादाचं कार्य कसं आहे? म्हणजे
कार्य चांगलं आहे. <laughs> हां, कार्य चांगलं आहे. जेव्हा म्हणलं तेव्हा काम करतंय. म्हणजे आमच्या लेकरासारखाच आहे ते. आम्ही लेकरू त्याला समजिता. हा.
काय महिला बहिणी सुद्धा आहेत, त्या काय म्हणतात ताई?
हां.
दादाचं कार्य कसं आहे? अ, एका फोनवर काम
चांगले, हो, काम करतात चांगले फोनवर.
अ, नगर नाल्याचे रोडचे कार्य कार्य करतात.
हो, चांगले आहेत काम त्याचे.
तुम्ही को कुठले आहात तुम्ही?
आम्ही आम्ही सुमेरनगरच्या.
नगर. नाली रोड झालेला आहे का आपल्या?
हो, झालेले तर नाली रोड सगळं झालेलं आहे आमच्याकडे.
सगळं झालेलं आहे.
हो,
बरोबर. काय अ, कोरोनाच्या काळामध्ये कार्य कसं राहिलेलं आहे दादा?
चांगलं आहे ना.
चांगलं आहे.
हो.
अ, काही ताई आलेले आहेत. ताई, का आपलं नाव काय आहे?
माझं नाव मोनिका थोरात आहे आणि यांच्या कामाची खूप ऐकलेले आहेत की खूप चांगलं काम करतात.
हा.
आणि आमचं पण काम केलेलं आहे. Thank you.
त्यांच्याशी आपण बोलूया.
दादा आमच्या सुखादुखासाठी सर्वांसाठी येतात आणि चांगलं काम आहे दादांचं. सहा वर्ष सहा टर्म झाले दादा नगरसेवक आहेत. सगळ्यांच्या सुखादुखात येतात आणि सर्वांचं काम करतात, सर्वांना घेऊन चालतात. असे माझे दोन शब्द बोलून.
मंगेश कदम भाऊ हे सुरुवातीपासून ज्यावेळेस ज्या काळा काळामध्ये आम्हाला समजत बी नव्हतं त्या काळामध्ये आमच्या तरोड्यामध्ये चिखलमय वातावरण होतं. त्या चिखलमय वातावरणाला सी सी रोड कसं करायचं हे मंगेशदादापासून शिकावं लागते. आणि मंगेशदादाच्या सोबत जे मित्रपरिवार आहे आमचे आनंदराव सावकार आणि आमची छोटी छोटी गँग, आमची माकड सेना होती, पण माकड सेना आज सेनापती झालेली आहे. आणि यानंतर ज्या ज्या माणसांना ज्यांना राहायला घरं नव्हते त्या त्यांच्यासाठी घरकुलासाठी भरपूर प्रयत्न केलेला आहे. पहिला मजला झाला तरी दुसऱ्या मजल्यावर कसं काम करावं हे मंगेशदादा कदमचं कर्तव्य आहे होतं, ते केले. आणि त्याच्यानंतर आज बी त्यांना आपल्या तरोडा बुद्रुकमध्येच नसेल तर पूर्ण जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये S C S T O B C मागासवर्गीय जिल्हाध्यक्ष या पदावर त्यांना घेतलेलं आहे. आणि त्यांच्या कार्याला मी कोटी कोटी प्रणाम करतो. एवढ्याच मी या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त सर्व आपले आपले मित्रमंडळी जमलेले आहेत आणि यांच्या सर्वातर्फे मंगेशदादा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
नमस्कार. नमस्कार नांदेडकर, आज आपण तरोडा बुद्रुक न- नगरीत येथे आलेले आहोत. काही नागरिक मंगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रमंडळ व शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. सर, आपलं सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
मी सुहास वाघमारे, मंगेशदादा कदम यांचा एक सामान्य कार्यकर्ता आहे, तरोडा बुद्रुक नगरीतला. मी मंगेशदादा कदम यांचा वाढदिवस आज साजरा करण्यासाठी इथं त्यांच्या निवासस्थानी आलेलो आहे. मंगेशदादा यांचं कार्य खूप मोठं आहे. मंगेशदादा कदम हे प्रत्येक कार्यक्रमात म्हणजे सुखादुखात अग्रेसर राहणारे एक वेगळं व्यक्तिमत्व आहे आणि त्यांचं नाव जेवढं घ्यावं तेवढं कमी आहे. मंगेशदादा कदम हे प्रत्येक सुखादुखामध्ये सामील होणारे आहेत आणि तसंच गोरगरिबाच्या अडीअडचणी जपणारे व त्यांना आपलंसं करणारे एक वेगळं व्यक्तिमत्व आहे. आणि रोजचा म्हणजे कॉल आता इलेक्शनपुरतं हे मर्यादित नसून इलेक्शनपुरतं हे मर्यादित नसून प्रत्येक कॉलला रिसिव्ड करणारे व कोणाचा कॉल जरी घेण्यात आलेला नाही त्याच्यानंतरसुद्धा त्यांना कॉल बॅकअप करण्यात येतं. ते मंगेशदादा कदम हे एकमेव नेतृत्व आहे. धम्मादादा कदमला आज जवळपास सकाळपासून एक एक ते दीड घंट्याच्या अंतरावर जवळपास एक दीडशे ते दोनशे कॉल एक किमान तरी येतात. ही त्यांची हिस्ट्री कधी बी तुम्ही चेक करावी. मंगेशदादा कदमचं म्हणावं तेवढं कौतुक कमी आहे.
मंगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त असंख्य तरोडा बुजुर्ग व नांदेड परिसरातून अ, अ, मित्रमंडळ येत आहेत. अशापैकीच एक अ, त्यांचे जवळचे मित्र आहेत. सर, आपलं नाव काय सर्वप्रथम?
मी अमोल मालेगावकर. ॲक्च्युली तर मी दादांना बड्डेसाठी अभिष्टचिंतन विश करण्यासाठी आलो होतो. मंगेश दादाबद्दल बोलायचं झालं तर ते एक आमचे मार्गदर्शक, मोठे बंधू आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाच्या समाजकार्यात धावून येणारे आमचे मंगेश भाऊ, त्यांच्या वाढदिवसाबद्दल शुभेच्छा देण्यासाठी इथे आलो होतो. दादांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
तर त्यापैकी क कट अ, कट्टर समर्थक म्हणून अ, असे आहेत. तर काय नाव काय आपलं?
माझं नाव आकाश कदम आहे. मी दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलो होतो.
दादाचं कार्य कसं आहे?
दादाचं कार्य सांगायचं म्हटलं तर आपल्याला दिवस रात्र काही पुरत नाही. दादाचं कार्य समाजासाठी, लोकांसाठी चोवीस तास कार्य दादाचं चालूच असतं. एक फोन काम ओके, एक फोन करायचं दादाला काम होऊन जाते.
काही वार्डातील नागरिक आहेत. तर अ, कोरोनाच्या काळातील अ,
आज आपल्या या तरोडा भागाचे लोकप्रिय मंगेशदादा कदम यांचा आज वाढदिवस मोठ्या उत्साहाने या भागामध्ये साजरा होत असून त्यांना शुभेच्छा देण्याकरिता अनेक मित्रमंडळी, पदाधिकारी, स्नेहबंधू आवर्जून सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते सर्व उपस्थित झाले. त्याबद्दल मी त्यांचे प्रथम सर्वांचे आभार मानतो. आणि मंगेश भाऊचं काम हे सर्व तरोड्यालाच नव्हे तर नांदेडच्या जनतेला माहीत आहे. त्यांनी तरोड्यामध्ये अनेक विकास कामे केली. गोरगरीब विद्यार्थ्यांना त्यांनी मोफत शिक्षण कसे मिळेल याकरिता त्यांनी आवर्जून हिरिरीने भाग घेतात. मी मंगेशदादा यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी तथागताच्या चरणी नम्र प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
माझे प्रेरणास्थान लहानपणाचे लहानपणापासून मला सांभाळलेले माझे प्रेरणास्थान आदरणीय मंगेश भाऊ कदम यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तरी पण कोरोना काळामध्ये ज्यांनी जीवाची पर्वा न करता सर्वांना अन्नधान्य वाटप करणे, स्वतःचा जीव धोक्यात घालून सगळ्यांना मदत करणे, अडीअडचणीला मदत करणे, त्यासोबतच कुठलाही गरीब कुटुंबातला माणूस असेल शिक्षणासाठी मदत करणे, या सर्व गोष्टीसाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केलेला आहे. आणि मी त्यांच्यासोबत मी ज्यावेळेस चड्डीवर होतो तेव्हापासून मी सोबतच आहे, अजूनही पुढच्या काळामध्ये सोबतच राहणार आहे. आणि यांना माझंसुद्धा उदंड आयुष्य त्यांना लाभो हीच तथागत भगवान बुद्धांच्या पुढं मी प्रार्थना करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.